Hi guys, welcome back to our new vlog. तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज आम्ही जात आहे, तर मग तुम्ही पण आमच्यासोबत हा व्लॉग कंटिन्यू करा.
त्र्यंबकेश्वर.
आमचा अचानक ठरलंय, त्याच्यामुळे त्याच्यामुळे आमच्या सगळ्यांच्या असे अवतारं झालेली आहेत.
अंडा घ्यायला आलता कावला तो.
सो आता जाऊयात आपण.
ते साईडून बसा जरा.
तर आता आम्ही पुढील प्रवासासाठी निघालोय. तर गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
तर आता जस्ट गाडीत बसलो आणि यांचा खायला पण चालू झाला. नुसता तोंड चालूच असते यांचं.
खातच नाही.
अजिबात नाही. मी खाले का अजूनपर्यंत एक तरी? आता आम्ही भिवंडीत झाला एक तास थांबलोय.
डॉमिनोज आहे,
काका गेलेत का काहीतरी काम
काय
डॉमिनोज आहे, पिझ्झा
करायला. खायचं मग आता यांना सगळ्यांना भूक लागली, त्याच्यामुळे ही सांगते इथं मॅकडी आहे, तर बघून ये दादा. त्याच्यामुळे दादा गेलता आता मॅकडी. तर मॅकडी नाही आहे पण डॉमिनोज आहे. पण मला तरी खोटाच वाटते दादाच्या चेहऱ्यावर बघून काही मॅकडी.
मम्मी बोलत पप्पाला येतो,
आहे ना. आताशी तुमच्या समोरून कोणता डाव हा
बरं ठीक आहे.
पप्पाला येऊ दे. मम्मी बोलत
तर आता काका आलेले आहेत आणि आता आम्ही पुढील प्रवासासाठी सुरुवात करत. बोर झाले का तुला? हा, खायला पाहिजे का?
काय बोलले की
नाही सांग काय पाहिजे तुला? काय डॉमिनोज मध्ये जायचं होता?
अरे काहीच नाही पाहिजे मला.
बरं बरं ठीक आहे. आता आम्ही भिवंडीमध्ये आहे आणि तीन तास दाखवतंय इथून Trimbakeshwar.
Conditions before you go. Turn right onto Nashik Road.
One thirty three kilometres दाखवतंय. सो तीन तासाची रनिंग आहे.
प्रयत्न करूया लवकर जायचा नाही का?
Continue for seven kilometers.
तर आता आम्ही प्रयत्न करणार आहोत लवकरात लवकर पोहोचण्याचा. तर आता आम्ही काय करत आहोत?
रिओ पित आहो. या गाईस, तुम्ही पण रिओ पियाला, पण माझ्याने रिओचा डब्बा खुलतच नाही.
मग काय करायचं? हातोडे आणू का आता रिओचा डब्बा खोलायला? काय एक्सपेक्ट करतेस तू? कशाने खोलून देऊ तुला मी रिओचा डब्बा? तू तू व्लॉग घे, मी तुला रिओचा डब्बा खोलून देते.
<laughs> नको.
हिच्याकडून डब्बा खुलला नाही, आता मी खोलते. माझ्याकडून पण खुलल का नाही?
खुल्ला खुल्ला खुल्ला.
खुलेल लवकर.
लवकर म्हणजे वर्ष लागेल.
बाबा सीख कबाब फालुदा.
बोलो जय कालिका माता की जय.
डोंगर बघतो तेव्हा तिथं वाघ बसले ते बघ चार पाच.
पेट्रोल ऑइल
कुठली मग आपली पण तर पेट्रोलच.
यार काय व्ह्यू आहे, एक नंबर. मला असा व्ह्यू खूप जास्त आवडतो. डिस्कशन चालू आहे म्हशीच्या वरती कोण बसतं. मी बोललो कावला, आई बोलते रॉंग. मग आता सांग कोण बसते म्हशीच्या वरती?
त्याला पिवळे पाय असतात, पिवळी चोच असते आणि सफेद कलरचा असतो.
वारली पाडा.
बघा
तुझ्या तोंडात हागला.
तुझे टॉंग काय पण.
व्हेरी फनी. काय पण बकवास.
तर आता ना आम्ही थोडंसं थांबलेलो आणि इथला व्ह्यू इतका जास्त सुंदर आहे ना, तुम्ही बघू शकता. इतका सुंदर व्ह्यू आहे ना, तुम्ही बघू शकता.
तर आता आम्हाला खूप जास्त भूक लागली म्हणून आम्ही पोंगे घेतलेले आहेत खाण्यासाठी. हे बघा पोंगे. तर गाईस तुम्ही पण या पोंगे खायला. व्ह्यू बघा किती सुंदर आहे, वाव, एक नंबर आहे ना.
जर तुम्ही इथं येऊन बघाल ना, हा व्ह्यू एक नंबर दिसेल.
फोन मधून तर इतका काय खास दिसत नसेल मला वाटतंय.
यो वरचा भाग आहे म्हणजे जास्त पाणी.
आता आम्ही पोहोचलोय आणि आता आम्ही सगळ्यात आधी नदीत जाऊ आणि मग मंदिरात जाऊयात.
आता आम्ही चाललेलो आहे नदीमध्ये आंघोळ करण्यासाठी. काका गाडी पार्क करून घेतात आणि तोपर्यंत आपण थोडंसं पुढे जाऊया.
टॉय शॉप आहे खूप जास्त.
हा आले आले टॉय शॉप दिसला आपल्याला. हे बघा मंदिराचं प्रवेशद्वार. पण आता फर्स्ट आंघोळ करायला जायचं आहे नदीवर, सो पहिले तिकडे जाऊन येऊयात आपण. सुंदर गणपती बाप्पाची मूर्ती आहे, दर्शन घेऊयात आणि पुढे जाऊयात आपण. तर फायनली आता आम्ही कुंडाच्या ठिकाणी पोहोचलेलो आहे आणि हे आहे कुंड, कुशावर्त कुंड. ना नंदी दिसलेले आणि तनिष्का नंदीच्या कानात त्याची विश सांगते. अरे त्या हाताने नंदीचा कान झाकायचा असतो, म्हणजे विश सांगितलेली बा त्या कानात, अगं दुसरा कान झाकायचा असतो, म्हणजे सांगितलेली विश त्या कानाने निघून नाही जात. काय सांगते? हा देवा मला खूप मेडल लागू दे. हा नंदी बाप्पाला सांग मला खूप मेडल लागू दे. हा बस झाला. अरे आता एक पान भरेल एवढं विश सांगितलं तर चल लवकर, लेट होतंय. काय सांगितलं मी? काय तनिष्का चाललेली आहे आमची आंघोळ करायला.
ये ना, मला भीती वाटते.
अरे एवढा मोठा समुद्र पोहणारी तू, तुला भीती वाटते याच्यामध्ये?
दादा दादाला
दादा मागे नको हे पकडून व्यवस्थित राह पाय. दोराला पकड. थंड नाही तिथे अजिबात. हा जे मार बुडी, मार बुडी शंभो.
पूर्ण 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 मार पूर्ण. असंच भिजून काय असं
अरे केस भिजलीच नाही तनिष्का.
मला माझी इच्छा मागून
हा इच्छा माग आणि तीन डुबक्याला.
तिकडे नको जा, हा मार. पाच मार ना, पूर्ण डोक्यावरून घे.
माझे किती झाले आता? तीन झाले ना.
तुझ्या तीन झाल्या पण केस एकात पण नाही धुतली गेली.
नको ते जास्त भिजून दे, तिची ओली राहते.
तर आता आम्ही जात आहेत मंदिरात. आता सर्वांच्या आंघोळ्या करून झालेल्या आहेत आणि आता आम्ही मंदिरात जात आहे. तनिष्का, तू आंघोळ केली, तुला कसं वाटलं ते सांग.
पाणी एकदम गरम होता आणि असं वाटलंच नाही की अं, आम्ही काय, खूप भारी मज्जा
हम्म
प्रसन्न वाटलं सांग, प्रसन्न वाटलं, मन एकदम
आली आणि एकदम गरम गरम पाणी होतं एकदम.
प्रसन्न वाटलं ना?
हा, असं.
तर मग आता मंदिरात भोग सुरू आहे, त्याच्यामुळे आता मला दर्शन नाही भेटलेलं आहे आणि आंघोळ पण नाही करता आली. काय नाही, बॅड लक, नेक्स्ट टाइम येऊ परत. जाऊन दर्शन नाही घेऊ शकत म्हणून आम्ही बाहेरूनच, मंदिराच्या बाहेरूनच दर्शन घेत आहे. बाहेरच स्क्रीनवरून दर्शन घेतलं आम्ही. हे बघा, तुम्ही पण सर्वांनी दर्शन घ्या.
असं जरा वरती असं केस असा हात लाव.
तर आता बघा ही टिक्का, या दीदीने आम्हाला टिक्का लावून दिलेला आहे. दीदी हाय कर ग दीदी. त्र्यंबकेश्वरला आल्यावर या दीदीला नक्की भेटा सर्वांनी. या दीदीकडेच या टिक्का लावून घ्यायला.
उलेना.
या दीदीचं नाव काय उदेना
उले ना
उलेना उलेना.
उलेना
मला लाडानी नाही ना म्हणून.
नैना म्हणतात. ओके चल बाय.
घे ना आता, घे ना, घे ना.
आम्ही पाणीपुरी खायला थांबलो आहे.
मीडियम तेज.
टेस्टी टेस्टी.
तेच पाणीपुरी खाऊन झाले, आता आम्ही शंख घ्यायला थांबलोय. हम्म वाजली वाजली.
त्याला आवाज नाही होतो, दणदणत नाही आवाज. जो
तनिष्काला दिसलेत खेळण्यांची दुकानं. तनिष्का काय पाहिजे बाळा तुला? ए तनिष्का, तनिष्काला आता काहीतरी पाहिजे, घेऊन दिल्याशिवाय शांत नाही बसणार. ए काय पाहिजे तुला? इकडे बघ ना एकदा, इथं बघ ना एकदा.
बनवायचा घर, बनवायचा घर.
बनवायचा घर असं कसं, कोणता घर असतो असा बनवायचा घर? तिथे फायनली या शॉपमध्ये तनिष्काला जे टॉय पाहिजे होतं ते भेटलं होतं. हे घेतल्यावर आता तनिष्का खुश होईल.
एकशे वीस ला शंभर घ्या.
इकडे बाई, तू तुला आठ- तुझी आठवण दाखवता मी. व्यवस्था आहे ना?
काय काय
तनिष्का खुश का आता?
तो तो रबरचा आहे ना, त्याच्यासाठी जाम रडला होतास तू शिर्डीला.
काय रबर का?
सॉरी, शिर्डीला नाही, उटीला, उटीला.
काय पाहिजे होतं त्याला?
फोट तो स्पिनर स्पिनर वाला रडला होता तिथं.
शिर्डीला आलतो तो यो पाहिजे होता.
हॉटेल शोधत आहे आता आम्ही जेवण करण्यासाठी.
कुठला आहे बघू चला.
खूप भूक लागले, लवकर बघा कोणतं तरी हॉटेल. राजस्थानी भोजनालय. बाई कुठं जायचा? फायनली आता काकांनी एक हॉटेल चूज केलेलं आहे आणि आम्ही आलोय आता राजस्थानी हॉटेल मध्ये, राजस्थानी भोजनालय.
आता पप्पा ऑर्डर करत आहेत काय जेवायचे.
आता प्लेट आलेले आहेत आणि त्याच्यासोबत टिश्यू पेपर खायला दिलेला आहे त्यांनी. हा टिश्यू पेपर खायचा आहे. ए खा आता तो टिश्यू पेपर. तर आता आम्ही स्टार्टरला मागवलेला आहे मसाला पापड. कसा आहे मसाला पापड? हम्म, बरं आहे. तनिष्का कसा आहे मसाला पापड? हा
बरं आहे.
खाते तर छान चवीने सांगते, बरं आहे. तर आता आम्ही ऑर्डर केलेलं सर्व आलेलं आहे जेवणाचं. व्हेज कोल्हापुरी आहे, व्हेज पुलाव आहे आणि हे बटर नान आहे. तर आता आपण खाऊयात, खूप भूक लागली आहे. तनिष्काने तर सुरुवात पण केली माझ्या आधीच. कसं लागते तनिष्का? अजून खाल्ला नाही ना? मस्त आहे सांगते.
हा, खाल्ला काय?
केवढी घाई आहे ना. आता आमचं जेवण करून झालेलं आहे. आता आम्ही हॉटेलमधून बाहेर आलोय.
काही पाहिजे तुम्हाला तुझे माव फ्रेश.
आता गाडीत बसणार आणि घरी जाणार आहोत. खूप जास्त थकलोय आता, तर आता निघूयात आपण घरी जायला. ही बिल्डिंग मला खूप जास्त आवडली. बघा ना किती मस्त बांधकाम आहे. राजस्थानला आल्यासारखं वाटतंय ना. स्वामी पॅलेस, राहण्याची अद्ययावत सुविधा, एक नंबर बनवले. बाकी बिल्डिंग खूप आवडली. जेव्हा आम्ही स्टार्टिंगला आलो ना इथे आणि तेव्हा जेव्हा मी ही बिल्डिंग बघितली तेव्हाच मला खूप आवडलेली. आणि फायनली आता हिचा व्हिडिओ घ्यायला भेटला मला. छान आहे बिल्डिंग. मी गाडीत बसलोय आणि निघालोय घरी येण्यासाठी.
से क्या होगा? हम सभी को मिलकर भीष्म का सामना करना होगा.
रात्र झालेली आहे, दहा वाजले आता घरी पोहोचायला, तर खूप उशीर होणार आहे.
मैं पहले से ही जानता था कि भीष्म अपनी शक्ति के अहंकार में ऐसी ही मनमानी कर।
कदाचित दोन वाजतील घरी पोहोचायला.
बघा गाईज, किती रात्र झालेली आहे आणि पूर्ण चारीकडे जंगल आहे आणि आम्ही अशा रोडने चाललेलो आहे.
पर क्या कोई और नहीं जो नियोग से अंबिका और अंबालिका को माता होने का सौभाग्य दे सके?
अचानक मध्ये प्राणी पण येऊ शकतो, भीती आहे थोडीशी.
मेरे अलावा कोई तो होगा.
त्या मेंबरची विकेट पडलेली आहे बघा. सगळ्यात जास्त झोपणारा मेंबर प्रवासातला.